नमस्कार, आज आपण आलेलो आहे navtedurg हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो गुहागर तालुका, रत्नागिरी जिल्हा येथे हा किल्ला येतो. आणि हा किल्ला जो आहे ह्याला शोधायला खूपच वेळ जातो आणि आहेच तसा हा म्हणजे खंदक तर खंदक टाईप तुम्हाला पूर्ण आणल हा खंदकामधनं, पण नंतर तुम्हाला हळूहळू असं जाणीव होईल की तुमच्या बाजूला बुरुज काही आहेत, कधी तटबंदी दिसतील, पायऱ्या दिसतील, मग समजायचं की तिथंच तुम्ही एंडमध्ये आलेला आहे, तिथंच किल्ला आहे. तर आलेलो आहे आपण आता किल्ल्यावर, चल पाहूया.
पाठीमागील बाजूस पाहू शकतो अशी तटबंदी आहे. या ठिकाणी पाहिली तर आपल्याला व्यवस्थित अशी पाहण्यास भेटत आहे. आजपर्यंत अज्ञातवासात असलेला हा दुर्ग दाट झाडीत हरवलेला आहे. संवर्धन न झाल्यास लवकरच नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. गुढे गावातील ओढ्याकाठी एका लहानशा टेकडीवर असलेल्या या किल्ल्याला भेट देण्यासाठी चिपळूणहून गुहागरकडे जाणाऱ्या मार्गावर उमरोळी येथे डावीकडे वळून पाथर्डी मिरवणे गुढे हा जवळचा मार्ग आहे. चिपळूणहून हे अंतर 30 किलोमीटर आहे. कोकणात आडबाजूला असलेल्या या भागात वाहनांची फारशी सोय नसल्याने सोबत खाजगी वाहन असणे सोयीचे ठरते. गावात घरे असले तरी बहुतांशी माणसे नोकरीसाठी मुंबईत असल्याने घरे बंद आहेत. त्यामुळे फारसे माणसे कोणी भेटत नाही. किल्ल्याची जागा गावातील लोक बरोबर दाखवतात. थोडासा घसाऱ्याचा रस्ता आहे आपणाला या ठिकाणी. ओढा आहे हा. या ओढ्याच्या बाजूला आपला हा किल्ला पाहावयास भेटणार आहे. छोटेखानी किंवा काहीच अस्तित्व नसणारा असा गड आहे. तर चला पाहू आपण या गुड्याचा किल्ला किंवा navtedurg. येण्यासाठी आपणाला या अशा मार्गाने यायचं आहे. पुढं आल्यानंतर या ठिकाणी स्थानिक लोकांना विचारल्याशिवाय या किल्ल्यावर बिलकुल येऊ नका, कारण या ठिकाणी कोणालाही या किल्ल्याबद्दल किंवा याच्याबद्दल काही माहिती नाही. परंतु जर तुम्हाला यायचे असेल तर पूर्ण माहिती किंवा एखादा स्थानिक मुलगा घेऊनच यावे, अन्यथा येऊ नये. पाहू शकतो आम्ही हा किल्ला खूप शोधण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आम्हाला या ठिकाणी आत्तापर्यंत कोणत्याही प्रकारचे अवशेष सापडलेले नाहीत. खंदक आहे का काय वा? खंदक खंदक आहे. समोरच्या बाजूस पाहिलं तर या ठिकाणी आपणाला खंदक पाहायला भेटत आहे.
खंदक खंदक.
हा खंदक आहे. तर आपणाला या ठिकाणी खंदक पाहायला भेटत आहे, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा जो मार्ग आहे खूपच अवघड आहे.
पॉज करा बरं 2 मिनिटं यांना.
या.
हे काय इथं खंदक?
हां.
या ठिकाणी आपण खंदक खंदक लांबपर्यंत या खंदक आहे. आपण पाहू शकतो असा हा खंदक या ठिकाणी पाहायला भेटत आहे. खूपच लांबपर्यंत आहे हा खंदक. अरे बापरे, लांबपर्यंत आहे खंदक. पाहू शकतो आपण.
हो, मोठा किल्ला आहे हो.
मोठा आहे किल्ला हा. या या लवकर.
आहे आहे, किल्ला आहे किल्ला. हो, इथं मिळवलं इथं खडक डायरेक्ट. हो, ठीक आहे ठीक आहे, इथं मिळवलंय डायरेक्ट.
ही ताशीव आहे ही ही जी आहे ना, ही खंदकाची बाजू ही तासलेली आहे पूर्ण. हे बघा, हे तासलेले बरोबर का? ते समोरच्या बाजूस बघितलं तर वरील बाजूस बघा ना ते. पण आता पाहू शकतोय आपण या ठिकाणी ओढ्याच्या बाजूला अशी आपणाला पूर्ण तासलेली तटबंदी या ठिकाणी पाहावयास भेटत आहे. खूपच एक चांगला अनुभव आपणाला या ठिकाणी पाहावयास भेटत आहे. पूर्ण ही जे खंदक आहे हा तासीव खंदक आहे व वरील बाजूस आपणाला थोड्याफार प्रमाणात तटबंदीचे अवशेष पाहावयास भेटलेले आहेत. समोरच्या बाजूस तटबंदी. चला. असा या मार्गाने आपण navtedurg किल्ला पाहण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात झाडी व अडचण आहे, त्यामुळे या ठिकाणी येताना अतिशय काळजीपूर्वक व व्यवस्थित यावे ही एक विनंती. या बाजूला पाहिलं तर खंदकाचे आपणाला अवशेष असे खंदक पाहण्यास भेटत आहे. खूप मोठा ही तटबंदी हा आपणाला या ठिकाणी वर किल्ल्याच्या ओढ्याच्या दिशेस असलेल्या बाजूस खडक तासून साधारण 15 फूट उंचीची तटबंदी बनवण्यात आली आहे. ज्या ठिकाणी खडकाची उंची कमी आहे त्या ठिकाणी चिरे बांधून तटबंदी उभारण्यात आली आहे. या ठिकाणी किल्ल्यात पाणी नेण्यासाठी ओढ्यात उतरण्यासाठी वाट आहे. या वाटेने किल्ल्यात जाता येते. ओढ्याच्या विरुद्ध बाजूस असलेल्या वामनेश्वर मंदिराकडून ओढ्यात उतरून ओढा पार करून किल्ल्यात जाता येते. त्या ठिकाणावरून सोपा रस्ता आहे.
तर मी फक्त माती घेतो ना.
किल्ल्याच्या आतील बाजूस तटबंदीत झिजलेले जांभा दगड व काही चिरे पाहायला मिळतात. आत काही वास्तूंचे चौथरे आहेत, पण त्याकडे प्रचंड प्रमाणात झाडी वाढलेली आहे, त्यामुळे तिथपर्यंत पोहोचता येत नाही. त्यावर खूप घनदाट अरण्यात हा किल्ला आहे. तरी या ठिकाणी आपण पाहिलं तर या ठिकाणी आपणाला या दारूच्या बॉटल पाण्यास भेटत आहे. पाहू शकतो आपण किल्ल्यावर. त्याच्या नदीच्या दुसऱ्या बाजूस या ठिकाणी आपणाला अशा कोरीव पायऱ्या पाहण्यास भेटत आहेत व थोडेफार अवशेषसुद्धा आपणाला या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे. व या ठिकाणी आपणाला एक पाण्याचं टाकं, चला, व थोडे अवशेष आपणाला सापडले, ते पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पाहू शकतो या ठिकाणी असा या भागातील सफर करून आपण पूर्ण परतीच्या प्रवासाला जात आहे तिकडनं. आणि हा एक आपणाला असा चिरेचा दगड पाहण्यास भेटत आहे व आपण आता पूर्ण गड पाहून परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी आपला हा असा गड या ठिकाणी फेरी पूर्ण झालेली आहे. हा आपण समजतो तेवढा किल्ला सोपा नाही, खूप अवघडीच्या रस्त्यामध्ये आहे व पाहण्यासाठी कमीत कमी एक तासाची तर पायपीट करावी लागते. हॅलो हॅलो हॅलो.
नवतेदुर्गाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.